कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
नमस्कार, मी विनायक कुलकर्णी, निवृत्त सेवानिवृत्त तृतीय श्रेणी कर्मचारी, शासकीय तंत्रनिकेतन कोल्हापूर. मी 29 वर्षे सेवा झाली माझी आणि आम्हाला रजा रोखीकरण देयक, आम्ही नॉन टीचिंग स्टाफ असल्यामुळं महाराष्ट्र शासन सेवा नियम 1981 मधील नियम 52 परिशिष्ट 2 1B 1 टीप 2 प्रमाणे आम्हाला रजा रोखीकरण देय आहे, रजा रोखीकरण देय आहे. आणि याच नियमाप्रमाणे आमच्याच संस्थेतील दत्ता सुतार नावाच्या एका तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांना हे देयक मंजूर झालं आणि ट्रेझरीनं जिल्हा कोषागार अधिकाऱ्यांनी ते माहिती अधिकारांतर्गत 16/9/25च्या पत्रान्वये कळवलं आहे. मग याच नियमाप्रमाणे आम्हाला तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांना हा रजा रोखीकरण देयकाचं लाभ मिळणं आवश्यक होतं, परंतु कोषागार अधिकारी प्राचार्यांना प्रमाणपत्र मागतायत की नॉन टीचिंग आणि दीर्घ सुट्टी विभागातील नाहीत आणि ह्याप्रमाणे त्यांना देण्यात यावं असं कळवा. तर प्राचार्य त्या आशयाचं प्रमाणपत्र देण्यास नकार देत आहेत आणि ह्या दोघांच्या विसंगतीमुळं, ह्या दोघांच्यात परस्पर संगनमत नसल्यामुळं केवळ आम्हाला नियमानुसार देय असून सुद्धा या दोघांच्यात समन्वय नसल्यामुळं आम्हाला हे मिळत नाही आणि गेले 2 वर्ष आम्हाला मिळत नाही आहे. मी माझ्या 90 वर्षाच्या आईची शुश्रूषा कशी करायची, 7-7.5 लाख रुपये मला मिळत नाही आहेत आणि आम्हाला एवढी वर्ष सेवा केल्यानंतर उपोषण करायची वेळ शासनानं का आणावी? आणि आता माझे मित्र आहेत काही, पार्किन्सन आहे त्या ग्रस्ताला गोळ्यांचा परिणाम होईना, फसवणूक आहे ना आमची, ही फसवणूक आहे. एकाला दिलं आणि तो नियम आम्हाला लागू करत नाहीत, त्या फसवणुकीमुळे आम्हाला गोळ्यांचा परिणाम होईना, माझी मधुमेहाची साखर वाढती आहे, त्या ग्रस्ताच्या पार्किन्सनच्या गोळ्या वाढायला लागल्यात. एक ग्रस्त आहे पेसमेकर बसवलेला आहे, फक्त हाडाचा सापळा आहे तो ग्रस्त, त्या ग्रस्ताला हार्टचा किती मोठा प्रॉब्लेम आहे. मग आम्ही काय सांगत नाही, पण आम्हाला हा अन्याय शासन स्तरावर अन्याय होणं बरोबर नाही आणि आम्हाला त्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सविस्तर अर्ज केला, सविस्तर भेटलो, परंतु 7 तारखेला अर्ज केलेला आहे, 1/12 अर्ज केला आहे, पण आमची शासन स्तरावर राजकीय स्तरावर कोणीही व्यवस्थित दखल घेत नाही आणि नाईलाजानं आम्हाला उपोषण करायची वेळ आली. शासनानं आम्हाला देय असलेला, नियमानुसार देय असलेला हा आर्थिक लाभ विना विलंब देऊन आम्हाला उपकृत करावं ही विनंती.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.